पिंपरीमध्ये एक भयानक घटना घडली आहे. विराज अष्टुळे या 5 वर्षाच्या मुलाला त्याच्याच आईवडिलांनी चटके दिलेत. कारण काय, तर तो खेळायला गेला होता आणि रात्री उशिरापर्यंत तो आला नाही. विराज अष्टुळेची आई कोमल अष्टुळे आणि त्याचे सावत्र वडील किशोर बनसोडे यांना या बाबतीत अटक झालेली आहे. आपले आईवडील कामाला गेल्यानंतर विराज खेळायला बाहेर गेला होता. रात्रीपर्यंत तो खेळत होता. त्याचे सावत्र वडील किशोर बनसोडे घरी आल्यानंतरही तो परत आलेला नव्हता. त्यामुळे चिडून त्याचे वडील तो जिकडे खेळत होता त्या मैदानावर गेले आणि त्यांनी त्याला मारहाण केली आणि घरी यायला फरमावलं. पण आपल्या सावत्र बापाला विराजने नकार दिला. पण याच्यामुळे विराजची आई कोमल अष्टुळे हिला राग येऊन तिने घरातलं कॅलेंडर पेटवलं आणि विराजच्या पायावर चटके दिले. जखमी विराजला YCM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्याची आई कोमल अष्टुळे आणि त्याचा सावत्र बाप किशोर बनसोडे याच्या विरुद्ध मोहननगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आई वडिलांनी स्वतःच्या मुलावरच अत्याचार केलेले आहेत. या प्रकरणी पिंपरी पोलीस स्टेशनला 324, 34 आणि बाल न्याय मुलांचे संरक्षण याच्या कलमानुसार गुन्हे दाखल आहेत. गुन्हा दाखल करण्याचं काम आता सुरू असून मुलाच्या वडिलांना पोलीस स्टेशननी ताब्यात घेतलेलं आहे. पुढची कायदेशीर कारवाई सुरू आहे.
आणखी माहितीसाठी लॉग ऑन करा loksatta.com वर.